नमस्कार. गेले एक वर्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आणि या सोहळ्याचे सांगता समारंभ दिनांक 2 ऑक्टोबर रोजी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे. माझी बँकेच्या सर्व ग्राहकांना, ठेवीदारांना, खातेदारांना तसेच सर्व विविध कार्यकारी सोसायटीच्या सभासदांना आणि या जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना माझे या निमित्ताने आव्हान आहे की आपण सदर कार्यक्रमाला सैनिक स्कूल ग्राउंडवर सातारा येथे दुपारी 12 वाजता आपण उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी अशी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.